कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
हिंदू मुस्लिम वाद करणे महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही, अशी भूमिका नाना पटोले यांनी मांडली आहे.
मंत्र्यांच्या एक मर्यादा असतात.
कर्मचारियों के लिए बनाया गया, उसमें लिखा ही हुआ है उनके डिसिप्लिनरी एक्शन लेनी चाहिए.
मंत्र्यांनी कुठल्याही सामाजिक आणि सा- धर्माच्या लोकांना
लेकिन महाराष्ट्र में बहुत इसीलिए तो उन्होंने घोषणा की, इसीलिए प्रश्न पूछा.
आणि त्यांची कुठली चेष्टा होता कामा नये याची काळजी हम- नेहमी घेतली पाहिजे.
कल बजट प्रस्तुत किया गया था महाराष्ट्र के असेंबली, जो लाड़की बहनों को पैसा बढ़ा देने की बात थी, वो कहीं ना कहीं बजट में मिस हो रही है.
आखरी सरकार आहे, सरकारने काय कायदे करायचे, काय कायदे आणायचे, हे सरकारची जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळे मला या विषयावरची चर्चा नाही करायची आहे.
पैसे बढ़ा के देना है. इस पांच साल का मैनिफेस्टो है, पांच साल का मैनिफेस्टो एक साल में पूरा कैसा करेंगे?
पण एक गोष्ट आहे
एक साल में पूरा कर दिया तो फिर सरकार को तो त्यागपत्र देना चाहिए.
की धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून महाराष्ट्राला तोडू नका, एवढा सल्ला आमचा या सरकारच्या मंत्र्यां लोकांना आहे.
जनहित के करना है, दीन दुर्बल, शोषित, पीड़ित, अंध, अपंगों के सम्मान में महाराष्ट्र सरकार मैदान में, ये भाव से आगे बढ़ना है, काम करना है. मुझे प्रश्न मत.
सरकारची मानसिकता समजा या पद्धतीचं हिंदू मुसलमान वाद करायची असेल तर ही महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही आणि सरकारने विशेष करून कुठला मंत्री या पद्धतीचं वक्तव्य करत असेल तर मुख्यमंत्र्यांनी अशा मंत्र्यांना तंबी दिली पाहिजे.
संविधान का सम्मान, तो संविधान का सम्मान करने की जो कसम माननीय मुख्यमंत्री जी ने ली, तो मैं तो देवेंद्र जी को बधाई देता हूँ, अभिनंदन करता हूँ, क्योंकि उन्होंने वोट की राजनीति नहीं की, तुष्टिकरण की राजनीति नहीं की, अच्छा बुरा क्या है इसकी राजनीति नहीं की, संविधान के सम्मान.
बघा, त्याच्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने, माननीय उच्च न्यायालयाने याच्यामधले निर्णय दिलेले आहेत. त्याच्यामुळे किती आवाजामध्ये ते चालावेत, ते एका एका धर्मासाठी नव्हते, त्या सगळ्यांसाठी होते. आणि जेव्हा माननीय सुप्रीम कोर्टाने त्या पद्धतीचे निर्णय दिला असेल तर त्याचं पालन व्हावं ही भूमिका सगळ्यांची असलीच पाहिजे.
क्या नाइनटीन सेवेंटी नाइन में हमारे कर्मचारियों के लिए जो कानून बना, तो अगर आप संविधान का आह्वान नहीं करते तो डिसिप्लिनरी एक्शन
पण एखाद्या धर्माच्या पोंग्याच्या बद्दलचा वाद निर्माण करायचा आणि धार्मिक तेढ निर्माण करायचं काम केलं जात असेल तर हे बरोबर नाही. मुद्दा असा आहे की माननीय सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत त्याचं पालन कुठलाही अधिकारी करत नसेल तर त्याच्यावर कारवाई होणारच.
क्या पोलराइजेशन उन लोगों को लगता है जिन्होंने जीवन मतों के लिए, तुष्टिकरण, लाचारी, ऐसे लोगों की सोच ही वैसी होती है.
तर मुद्दा हा कुठल्या एका धर्मापुरता नाही, त्याला अदरवाईज करू नका.
आप आपकी जैसी सोच है वैसा आपकी
जे काय मुख्यमंत्र्यांनी उत्तर सभागृहात दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये त्यांनी पोंग्यांच्या बद्दलचा दिलेला आहे, कुठल्या धर्माबद्दलचा उल्लेख केलेला नाही. त्यामुळे माध्यमांनी सुद्धा या पद्धतीचे जाती तणाव निर्माण करू नये एवढंच आमचा सल्ला आहे. तो विषय येणार आहे आता सभागृहामध्ये. बजेटचं चर्चा संपल्यानंतर याच्यावरची चर्चा सभागृहात येणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. त्यावेळेस या विषयावरची चर्चा आम्ही सभागृहात करू आणि सरकारने याच्यावरचं उत्तर दिलं पाहिजे, ही भूमिका आमची राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.